नमस्कार सी ई टीच्या विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की या ठिकाणी सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये एक नोटीस जाहीर झालेली आहे की जी सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे. P C B, P C M B जे पण कोर्स तुम्ही घेतलेले आहे सर्वांसाठी एक नोटीस या ठिकाणी जाहीर झालेली आहे. पहा, महा B B A, B C A, B B M आणि B M S, M B A अशा ज्या सी ई टी आहेत त्यांच्यासाठी सूचना क्रमांक तीन आलेली आहे. याआधी दोन सूचना येऊन गेलेल्या आहेत आणि ही लास्ट डेट आहे, सूचना आहे, तर ती देखील सांगणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक गुड न्यूज देखील देणार आहे. त्यामुळे चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्हाला न्यूज वगैरे भेटत राहतील. आणि आपल्या चॅनलवरती सी ई टीच्या रिझल्टपर्यंत संपूर्ण न्यूज व सी ई टीचे जे I am P questions आहेत ते दिले जातात. त्यामुळे आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे. आणि जर तुम्ही अजूनही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, लवकर जा जॉईन करा. त्या ठिकाणी देखील मी I am P notes टाकत असतो. आणि जर तुम्हाला इम्पॉर्टंट नोट्स चं जे जर पुस्तक घ्यायचं असेल तुम्हाला तर ते फक्त नाईंटी नाईन रुपीजमध्ये आहे. खाली दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे आणि ते पुस्तक तुम्हाला पी डी एफ स्वरूपात मिळून जाईल. त्याच्यामध्ये एक हजार एम सी क्यू आहे प्रत्येक सब्जेक्ट हे P C M B, P C बीसाठी. आणि ते जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला दुसरं तिसरं काही करायची गरज नाही, ठीक आहे. आणि भरपूर जण म्हणतात की लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर कधी स्टार्ट होणार आहे, तर ते लवकरच स्टार्ट होणार आहे, त्यामुळे चॅनलला फ्रीमध्ये होणार आहे, ठीक आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला व्हिडिओ स्टार्ट करूया. पहा, सूचना क्रमांक तीनमध्ये असं सांगितलेलं आहे की जी विविध परीक्षा केंद्रावर घेण्यात येणार म्हणजे सदर सामूहिक प्रवेश जी सी ई टीची परीक्षा आहे पंचवीस बारा ते वीस या दरम्यान मुदत वाढी देण्यात आली होती, ठीक आहे. तर सदर परीक्षेसाठी उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केलेले आहेत, परंतु परीक्षा शुल्क अदा केलेले नाही. म्हणजे काही जणांनी ऑनलाईन अर्ज सादर केले, फक्त फी भरलेली नाही किंवा काहींचे डॉक्युमेंट अपूर्ण आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केला नाही, ठीक आहे, तर त्या त्या विद्यार्थ्यांसाठी जे आहे ते हिताचा विचार करून जे सी ई टीने विचार केला आहे की वेळापत्रकाप्रमाणे ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. पहा, सगळ्यात पहिले ही मुदतवाढ होती, त्यानंतर प्रथम मुदतवाढ ही झाली आणि आता शेवटची मुदतवाढ आहे. पहा, अठ्ठावीस तीन, फक्त अठ्ठावीस तारखेपर्यंतच मुदत आहे, एकवीस ते अठ्ठावीस. लवकर जा, तुम्ही जर फी पे पेड केली नसेल तर फी पेड करा. काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे राहिले असतील तर डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्या. आणि त्याचबरोबर सदर परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज अर्ज नोंदणी वेळापत्रक व माहिती पुस्तक राज्य सामूहिक प्रवेश परीक्षेसाठी जी मॉक टेस्ट असतात त्याची मी तुम्हाला एक नोटीस दाखवणार आहे, तर ती पहा. आता पहा विद्यार्थी मित्र की या ठिकाणी कोर्स वाईज मॉक टेस्ट आहेत दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये आहेत. तर या ठिकाणं आपल्या ग्रुपवरती याचे लिंक्स पाठवल्या जातील. तुमची जी सी ई टी आहे त्या लिंकवरती क्लिक करायचं आणि त्या मॉक टेस्ट फ्रीमध्ये द्यायच्या आहेत, ठीक आहे. तर ही लिंक जी आहे ते इम्पॉर्टंट मॉक टेस्टच्या आहेत, त्यामुळे आत्ता जायचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ग्रुपला जॉईन करायचं आहे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.